कल्याणचे ऐतिहासिक काळा तलाव हे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सुशोभीकरण करण्यात आले होते. त्यावेळेस फूड प्लाझाची उभारणी देखील केली होती. ती सुरू न करता लोखंडी फूड प्लाझा सुरू करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. यासाठी झाडे तोडून फूड काउंटर सुरू आहे, तर त्या जागेवर नागरिक मातीमध्ये वॉर्मअप करतात, मात्र त्या ठिकाणी देखील स्टॉल उभारण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे सकाळी संध्याकाळी येणाऱ्या नागरिकांनी वॉक आणि वॉर्मअप कुठे करायचं? कल्याणमध्ये एकमेव तलाव आहे. या ठिकाणी रोज सकाळ संध्याकाळी हजारो लोक येत असतात. आधीच सोयी सुविधा नाही, एक ओपन जिम आहे, त्याची पण दुरावस्था आहे, स्वच्छता नाही. फूड प्लाझा सुरू केले तर घाणीचे साम्राज्य पसरेल, यामुळे नागरिकांचा विरोध आहे.
बघा, हा काळा तलाव एक ऐतिहासिक तलाव आहे. आपण इथे ब्युटिफिकेशन करून लोकांना चालायला, वॉकिंग करायला ट्रॅक बनवला म्युन्सिपल कॉर्पोरेशननी. आज दहा वर्षापासून आम्ही इथे वॉक करतोय, स्वच्छता आहे. आता हे स्टॉल लागल्यानंतर एकतर इथे सर्व घाण होणार आहे, याची कोणी मा अजून आता आत्ता पण रात्री इथे वॉचमॅन लोक जे फिरतात ते लोक कोणी लक्ष देत नाही याच्यावर. अजून ते स्टॉल चालू झाल्यानंतर त्याची घाण होईल आणि त्याचं त्या जागा त्या ठिकाणी लोक सिनियर सिटीजन आणि इतर लोक जे वॉक करून तिथे योगा करत होते, ती योगाची जागा या लोकांनी तिथे कॅन्टीन बनवून टाकली. आज मोदी साहेब म्हणतात योग करा आणि जोग बनवा, आपली स्व स्वच्छ हे करा व्यवस्थित, आपली आपली तब्येत चांगली ठेवा, आणि त्या ठिकाणी तुम्ही क कॅन्टीन करताय, ह्याला काय अर्थ आहे? तुम्ही गेटच्या बाहेर कुठे कॅन्टीन उभी करा ना, भरपूर जागा आहे, भरपूर जागा आहे तिथे.
कॅन्टीनला जागा दिलेली आहे ना आधी.
ते करायची गरज काय इथे आतमध्ये? कोणा कुठला पब्लिकला पाहिजे? तुम्ही मेजॉरिटी घ्या ना, सिग्नेचर्स घ्या लोकांचे. चाललंय इथे ज जिम होते मागे, मागे पण ओपन जिम होता, तो पण त्यांनी काढून टाकला. जुने जिमचे इक्विपमेंट्स आणून लावून टाकलेत, ते सर्व खराब झाले, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही आहे. माझी एकच विनंती आहे की ही योगा करता जागा आहे ती सर्व खाली करून परत तिथे योगाची सिस्टम चालू करावी लोकांना.
काय सांगणार त्या ते स्टॉल लावण्यात त्याबद्दल काय सांगणार?
स्टॉल अनधिकृतपणे जे काम चालू आहे ते काम महानगरपालिकेने थांबवावं आणि जास्तीत जास्त मोकळी जागा ह्या म, काळ्या तलाव परिसरामध्ये सोडण्यात यावी, जेणेकरून वृद्धांना जे संध्याकाळी बसायला येतात, फेरफटका मारायला येतात, त्या लोकांना इथे जागा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ह्या परिसरामध्ये जेव्हा स संध्याकाळी किंवा सकाळी लोकं बसतात, साफसफाई केली जात नाही आहे, सिक्युरिटी गार्ड त्यांचं लक्ष व्यवस्थित नसतं आणि सिक्युरिटी आणि कॅबिनमध्येच बसून असतात, साफसफाई केली जात नाही. मला असं वाटतं की हे एक जिथे लोकं जे अपॉइंट केले ते फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठी अपॉइंट केलेत का की लोकांच्या सोयीसाठी अपॉइंट केलेत, हाच मला मोठा प्रश्न पडलेला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.